अर्धापूरमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. अर्धापूरमधील मागासवर्गीय शासकीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या जेवणात अळ्या निघाल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आलाय. वसतिगृहातील प्रशासनाच्या या भोंगळ कारभारावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. विद्यार्थ्यांचे आरोप आहेत की त्यांना निकृष्ट जेवण दिले जाते आणि तक्रार केल्यास अधिकारी त्यांना दमदाटी करतात. या गंभीर घटनेची माहिती मिळताच आमदार श्रीजया चव्हाण यांनी वसतिगृहाला अचानक भेट दिली आणि अधिकाऱ्यांची चांगलीच कान उघडणी केली.
अर्धापूर शहरातील शासकीय मागासवर्गीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांची परिस्थिती अत्यंत दयनीय आहे. या विद्यार्थ्यांना मिळणारे जेवण अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून त्यात चक्क अळ्या आढळल्या आहेत. त्या विद्यार्थ्यांनी ही बाब प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिल्यावर त्यांना उलट दमदाटी करण्यात आली. काही विद्यार्थ्यांनी थेट तहसीलदारांकडे जाऊन या गैरकारभाराची तक्रार केली आणि एक निवेदन दिले. या घटनेची गंभीर दखल घेत स्थानिक आमदार श्रीजया चव्हाण यांनी तातडीने वसतिगृहाला भेट दिली. त्यांनी विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधला आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी विद्यार्थ्यांनी जेवण आणि प्रशासनाच्या गैरवर्तनाबद्दलच्या तक्रारी त्यांच्यासमोर मांडल्या. या सर्व प्रकाराने आमदार चव्हाण चांगल्याच संतापल्या. त्यांनी वसतिगृह प्रशासनाला धारेवर धरत या व्यवस्थेत तातडीने सुधारणा करा, अन्यथा गाठ माझ्याशी आहे असा स्पष्ट इशारा दिला.
आळ्या निघालेले, साफसफाई नाही तर जेवणात आळ्या निघतात, बरोबरच आहे की मग की इकडे उद्धट बोलतात सगळे, असं चालणार नाही. लेकरांवर संस्कार पडतात, असं बोलू नका त्यांच्याशी. तुम्हीच जर उद्धट बोलायला लागले त्यांच्याशी तर भविष्यात ते तुमच्याबरोबर उद्धट बोलतील. लास्ट वॉर्निंग आहे तुम्हाला. परत एकदा मला जर इकडनं काय ऐकायला भेटलं, मी शांत राहणार नाही.
विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांच्या समस्यांवर लक्ष ठेवण्यासाठी त्यांनी एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला असून या ग्रुपवर स्वतः लक्ष ठेवणार असल्याचे त्यांनी सांगितले.
बाकी सगळे व्यवस्थित वागतात. मेसवाल्यांना मी वॉर्निंग दिली. आपल्या ग्रुपवर तुम्ही लोक मेसेज करा, मी बघेन मग पुढे.
भविष्यात असा प्रकार पुन्हा घडल्यास तो सहन केला जाणार नाही असा कडक दम त्यांनी अधिकाऱ्यांना भरलाय.
इथे जेव्हा मी आले हॉस्टेलला, सगळे स्टुडंट्सला भेटले. त्यांचं 15 दिवस अगोदर घडलेली ही घटना आहे. त्यांच्या जेवणात थोडंसं आळ्या निघाल्याची आम्हाला अशी माहिती भेटलेली. पत्रकार बांधवांकडनं सुद्धा ती माहिती भेटली. मी चौकशी केली, वॉर्डन साहेबांना सांगितलेले की असं परत घडू नये आणि जे अधिकारी आहेत ते व्यवस्थित वागतायत, पण इकडचे जे पोषणआहार बनवणारे कर्मचारी आहेत त्यांच्याबरोबर जरा उद्धट बोलणं झालंय असं लेकरांचं म्हणणं होतं. मी त्यांना वॉर्निंग दिलेली आहे, परत हे सगळं गोष्ट मला सुद्धा पटणार नाही आहे आणि असं काय झालं तर मी स्वतः ह्याच्यात ॲक्शन घेईल आणि त्यांना असं मी निरोप दिलेला आहे.
सरकार लाखो रुपये खर्च करून जर समजा अशी जर समजा व्यवस्था होत नसेल व्यवस्थित, तर याच्यावरती काय कार्यवाही करणार का?
नक्की कारवाई करणार, कारण हे परत आपल्या देशाचं भविष्याचं एक विषय आहे, त्यामुळे त्याच्यावर आमचं सुद्धा लक्ष नेहमीच राहणार आहे. ॲक्शन घेतलेलं आहे त्यांनी, ऑलरेडी कर्मचारी ते बदललेले आहेत.
सूचना किंवा आदेश दिले?
उद्यापासून नवीन कर्मचारी लागणार आहे तिकडे.
तर अशा प्रकारे अर्धापूरमधील मागासवर्गीय शासकीय वसतिगृहातील प्रशासनाचा भोंगळ कारभार समोर आला आहे. विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या अशा प्रशासनावर आता कडक कारवाईची मागणी होत आहे. यावर सरकार काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.